भुसावळ तालुक्यातील ओझरखेडा येथे बनावट देशी दारू बनवणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून बनावट देशी मद्य निर्मिती करताना आरोपीला अटक करून महाराष्ट्र दारुबंदी अधिनियमाच्या विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. त्याचबरोबर 46,37,500 एवढ्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हा अवैध बनावट मद्यसाठा मिळून आल्याने मोठ्या प्रमाणात आंतरराज्य मद्य तस्करांची टोळी कार्यरत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.